पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. एक महिनाभर मुस्लिम बांधव रमजानचे उपवास करत असतात. तर काल ईदगाह मैदान या ठिकाणी नमाज अदा करून ईद साजरी केली गेली. तर मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
रमजान हा पवित्र महिना, याचे तीस दिवस उपास करून मुस्लिम बांधवांनी आज ईदगाहमध्ये नमाज पठण केली. ईद न ईदची नमाज आज साजरी झाली आणि ईदच्या ह्या सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधवांना माझ्याकडून शुभेच्छा.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.